पंच्याऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला सत्तर हजाराचा सायलेन्सर पण गाडीमध्ये बसवले.
फुली लोडेड है, इसमें टच स्क्रीन ऊपर एम
एक लाख पंचवीस हजारात, एक लाख पंच्याऐंशी हजारात.
एक लाख पाँच हज़ार रुपये, एक लाख सत्तर हज़ार रुपये में, एक लाख पचपन हज़ार रुपये में, ये दो लाख पैंसठ हज़ार रुपये में.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे, एस के मोटर्समध्ये. जबरदस्त असा स्टॉक मित्रांनो इथे आलेला आहे आणि एकदम बजेटमध्ये तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. पंच्याऐंशी हजारापासून मित्रांनो इथे गाडीची सुरुवात होणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत राजू सर. सर कसे आहात?
एक नंबर साहेब,
सर यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलात?
एक नंबर स्टॉक आहे साहेब आणि कमी बजेटमध्ये पण आहे आणि हाय बजेट पण आहे.
सर एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
कासरवाड़ी रेलवे गेट के नीचे लेडीज I T के सामने एस के मोटर्स.
तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर सुरुवात करायची स्टॉक पाहायला.
हो.
सर्वात पहिले मित्रांनो गाडी आलेली आहे रिट्स. सर काय डील असणार आहे?
मारुति रिट्ज मॉडल दो हज़ार ग्यारह का है, Z X I model, first owner, petrol. ये आपको आ जाएगी दो लाख पैंतीस हज़ार रुपये में.
दोन लाख पस्तीस हजारात मित्रांनो तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये रिट्स गाडी मिळणार आहे. बरेच जण डिमांड करत असतात, स्टॉकमध्ये इथे आलेली आहे आणि एम एच चौदामध्ये गाडी असणार आहे. सर आल्यानंतर मान सन्मान याच्यात.
हो हो.
जबरदस्त गाडी आलेली आहे, होंडा सिटी आलेली आहे, पाहू शकता व्हाईट कलरमध्ये आणि आतलं इंटेरियर वगैरे पण एकदा चेक करा, एकदम टाकाटक गाडी असणार आहे. काय डील आहे सर याची?
Honda City Z X model है ये, petrol plus C N G, दो हज़ार छह का मॉडल है, सेकंड ओनर, फुली लोडेड है. इसमें टच स्क्रीन ऊपर एम लगा हुआ, छब्बीस तक पेपर भी क्लियर है इसके. ये आपको आ जाएगी एक लाख पैंसठ हज़ार रुपये में.
एक लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला फुल्ली लोडेड होंडा सिटी मिळणार आहे. प्लस सी एन जी बसवलं तर गाडी पॉकेट फ्रेंडली पण झालेली आहे. व्ही डब्ल्यूची पोलो आलेली आहे आणि फुल्ली मॉडिफाईड केलेली मित्रांनो गाडी असणार. काय डील आहे सर याची?
वी डब्ल्यू पोलो मॉडल दो हज़ार सोलह का है, petrol automatic T S I. इसका प्राइस है, ये आपको आ जाएगी पाँच लाख तीस हज़ार रुपये में.
पाच लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त फुल्ली मॉडिफाईड पोलो गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा, पूर्ण रॅप केलेली आहे, डुअल टोन कलरमध्ये मिळणार आहे आणि सत्तर हजाराचा सायलेन्सर पण गाडीमध्ये बसवलेला आहे. आवाज पण ऐकू शकता मित्रांनो, एस के मोटर्समध्ये. अजून एक होंडा सिटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे ब्लॅक कलरमध्ये. काय डील आहे सर हिची?
मॉडल दो हज़ार बारह का है, पेट्रोल फर्स्ट ओनर, ये आपको आ जाएगी तीन लाख दस हज़ार रुपये में.
तीन लाख दहा हजार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे.
पेट्रोल फर्स्ट ओनर गाड़ी है.
येस. आणि सर समजा एखाद्याला सी एन जी बसून पाहिजे तर मिळू शकतो का?
हाँ, होऊन जाईल, सी एन जी बसून देऊ आपण.
तर ती पण फॅसिलिटी इथे तुम्हाला मिळणार आहे. कमीत कमी प्राईजमध्ये सी एन जी पण बसून मिळून जाईल. तर ब्लॅक कलरमध्ये कोणी होंडा सिटी शोधत असेल तर स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. पुढे मित्रांनो एट सीटर गाडी आलेली आहे, इनोवा आलेली आहे आणि एकदम बजेट प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे?
टोयोटा इनोवा मॉडल दो हज़ार सात का है, डीजल टॉप एंड मॉडल, इसके पेपर क्लियर है दो हज़ार सत्ताईस तक. ये आपको आ जाएगा two lakh ninety five thousand में.
दोन लाख पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला ही इनोवा मिळणार आहे एट सीटर आणि डिझेलमध्ये असणार आहे. तर जे कोणी शोधत असाल स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. अजून एक तुम्हाला इनोवा पाहायला मिळणार आहे आणि एकदम बजेट प्राईसमध्ये ती पण तुम्हाला मिळून जाईल. डिझेल रॉकेट स्टॉकमध्ये आलेली आहे. शेवरलेटची क्रूज आलेली आहे. फुल्ली लोडेड गाडी असणार आहे.
शेवरलेट क्रूज दो मॉडल दो हज़ार बारह का है, टॉप एंड मॉडल है, सनरूफ वाला. ये आपको आ जाएगा दो लाख पचपन हज़ार रुपये में. फाइनल प्राइस है इसकी दो लाख पचपन हज़ार रुपये.
Non negotiable.
No.
दोन लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. क्रूज गाडी असणार आहे. एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा. सनरूफ वगैरे, अलॉय व्हील सगळं आहे. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. तर ही पण स्टॉकमध्ये इथे उपलब्ध. तसं मी म्हणलं की अजून एक इनोवा स्टॉकमध्ये तर पाहू शकता आलेली आहे. ही जी गाडी
टोयोटा इनोवा मॉडल दो हज़ार छः का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, फर्स्ट ओनर में गाड़ी है ये. ये आपको आ जाएगी दो लाख पैंसठ हज़ार रुपये में.
तर दोन लाख पासष्ट हजारात तुम्हाला मिळणार आहेत. तर दोन दोन इनोवा मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. ही पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, डिझेलमध्ये पाहिजे तर ती पण तुम्हाला मिळून जाईल. बरेच जण डिमांड करत असतात व्हॅन पाहिजे, व्हॅन पाहिजे, ओमनी पाहिजे. एम एच बारामध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे?
मारुति ओमनी मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल फर्स्ट ओनर, ये आपको आ जाएगी एक लाख पचपन हज़ार रुपये में.
एक लाख पंचावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे ओमनी. बरेच जण डिमांड करत असतात. आले सर, आल्यानंतर मान सन्मान.
हो होऊन जाईल.
तर मित्रांनो आजच्या स्टॉकमधली ही तिसरी होंडा सिटी असणार आहे आणि ही पण एकदम फुल्ली लोडेड गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. काय डील आहे सर याची?
होंडा सिटी मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, फर्स्ट ओनर, फुल्ली लोडेड, ये आपको आ जाएगी दो लाख पचासी हज़ार रुपये में.
दोन लाख पंच्याऐंशी हजारात तुम्हाला मिळणार आहे. अँड्रॉइड स्क्रीन वगैरे पण बसवलेलं आहे. आतमध्ये ॲम्बियन्स लाईट वगैरे पण चेक करा. अलॉय व्हील्स पण गाडीला तुम्हाला मिळणार आहे.
एल व्हील्स है, ये एल ई डी लाइट पर बिठाया हुआ है इसको.
येस, एकदम टकाटक गाडी असणार आहे आणि तीन तीन स्टॉकमध्ये आहेत. जी कुठली आवडते, बजेटमध्ये बसते, ती तुम्ही एस के मोटर्समधनं घेऊ शकता. रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे आणि सी एन जीमध्ये मिळणार आहे.
मारुति स्विफ्ट मॉडल दो हज़ार छः का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, इसके पेपर छब्बीस तक क्लियर है. ये आपको आ जाएगी एक लाख सत्तर हज़ार रुपये में.
एक लाख सत्तर हजार तुम्हाला मिळणार आहे आणि सी एन जीमध्ये ते ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं.
मैकविल वैकविल सब लगा हुआ है इसको.
येस, लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. आणि सर, बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक क्वेश्चन असतो की पेपर संपल्यानंतर या गाड्या परत रिपासिंग होतात का?
हाँ, होऊन जाईल ना, आपण करून देऊ.
नक्कीच, तर रिपासिंग होतात. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी पोलो असणार आहे. सर, काय डील आहे?
वी डब्ल्यू पोलो मॉडल दो हज़ार ग्यारह का है, सेकेंड ओनर गाड़ी है, पेट्रोल में, ये आपको आ जाएगी दो लाख पैंतीस हज़ार रुपये में.
तर दोन लाख पस्तीस हजारात तुम्हाला मिळणार आहे. ही पण एकदम टकटक गाडी असणार आहे. दोन दोन स्टॉकमध्ये आहेत मित्रांनो. पुढे मित्रांनो अजून एक बजेटमध्ये गाडी आलेली आहे, पाहू शकता सँट्रो आलेली आहे.
हुंडई सेंट्रो जिंग मॉडल दो हज़ार छः का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, ये आपको आ जाएगी एक लाख पाँच हज़ार रुपये में, जो उसको आपको इंश्योरेंस ट्रांसफ़र करके देंगे उसके साथ में.
हम्म. एकच नंबर, एक लाख पाच हजारात.
पेपर क्लियर है इसके दो हज़ार छब्बीस तक.
मित्रांनो पोलो पाहिलीत, आता आलेली आहे वेंटो.
वी डब्ल्यू वेंटो दो हज़ार बारह का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, फर्स्ट ओनर में गाड़ी है, ये फुल्ली लोडेड है ये भी. ये आपको आ जाएगी दो लाख नब्बे हज़ार रुपये में.
तर दोन लाख नव्वद हजारात मित्रांनो अ, तुम्हाला एक सिडान कार मिळणार आहे वेंटो, ही पण व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. गाडीच्या नंबरकडे एकदा लक्ष द्या, five double three five V I P नंबरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. पाहू शकता रेनॉल्टची लॉजी आलेली आहे. काय डील आहे सर?
लॉजी, रेनॉल्ट लॉजी मॉडल दो हज़ार पंद्रह का है, डीजल फर्स्ट ओनर गाड़ी है। ये आपको आ जाएगी चार लाख सत्तर हज़ार रुपये में।
हम्म, हम्म. चार लाख सत्तर हजारात मित्रांनो तुम्हाला ही अ, गाडी मिळणार आहे. एट सीटर गाडी असणार आहे. कोणी आर्टिगा वगैरे घेण्याचा विचारत असाल तर डेफिनेटली या गाडीला पण एकदा कन्सिडर.
इसका डीजल पे एवरेज भी बहुत अच्छा है, सत्रह अठारह एवरेज देती है डीजल पे ये।
येस, आणि आर्टिगापेक्षा तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळेल आणि लेटेस्टची गाडी मिळणार आहे. तर ही लॉजी स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे I twenty, black कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
Hyundai आई ट्वेंटी मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल सेकंड ओनर में गाड़ी है ये। ये आपको आ जाएगी एक लाख पचासी हज़ार रुपये।
एक लाख पंच्याऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. गाडी एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करून घ्या. इंटेरियर वगैरे, स्क्रीन टच म्युझिक सिस्टम वगैरे पण आतमध्ये बसवलेला आहे. तर जबरदस्त टाकाटक गाडी असणार आहे मित्रांनो. I twenty black कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो गाडीचा नंबर एकदा चेक करा, double seven double five V I P नंबरमध्ये तुम्हाला X U V five hundred मिळणार आहे. काय डील आहे?
X V five hundred model दो हज़ार पंद्रह का है, फर्स्ट ओनर में है, डीजल गाड़ी है, एक लाख किलोमीटर चला है। इसकी प्राइस है पाँच लाख तीस हज़ार रुपये में आ जाएगी ये गाड़ी.
म्हणून पाच लाख तीस हजार तुम्हाला दमदार एस यू गाडी मिळणार आहे, X U V five hundred black कलरमध्ये. मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे, हॅचबॅकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. शेवरलेटची बीट आलेली आहे.
शेवरलेट बीट मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल सेकंड ओनर में गाड़ी है, ये आपको आ जाएगी एक लाख पच्चीस हज़ार रुपये में.
एक लाख पंचवीस हजारात मित्रांनो हॅचबॅकमध्ये अजून एक बजेटमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. पाहू शकता, व्हिडिओच्या मार्फत चेक करा आणि एम एच चौदामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. अजून एक मित्रांनो स्टॉकमध्ये सँट्रो गाडी आलेली आहे. ही जी गाडी आहे
Hyundai Santro Xing model दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल फर्स्ट ओनर में गाड़ी है ये भी, ये आपको आ जाएगी एक लाख बीस हज़ार रुपये में.
ते एक लाख वीस हजारात तुम्हाला मिळणार आहे. तर दोन दोन सँट्रो मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. ही प्युअर पेट्रोलमध्ये, दुसरी मागाशी पाहिले तुम्ही रेड कलरमध्ये, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणलं की पंच्याऐंशी हजारात पण एक गाडी इथे मिळणार आहे. तर एक ते दोन दिवसामध्ये ती गाडी स्टॉकमध्ये इथे येऊन जाईल.
Hyundai Accent है, दो हज़ार चार का मॉडल है, पेट्रोल प्लस सीएनजी गाड़ी है, वो आपको आ जाएगी एटी फाइव थाउजेंड में। वेरी गुड कंडीशन कार है वो.
नक्कीच, तर पंच्याऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. फोटोज तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर ही पण गाडी इथे उपलब्ध आहे आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. कुठे? एस के मोटर्समध्ये. तर मित्रांनो तुम्ही एस के मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
हमारे यहाँ पर जो भी गाड़ी मिलेगी आपको सिक्स मंथ वारंटी मिलेगी और बहुत से गाड़ियों पर लोन हो जाएगा, बहुत से गाड़ी कैश लेना पड़ती है। जो जिसका सिबिल अच्छा रहेगा उस पर लोन हो जाएगा। और बहुत से गाड़ी अपनी जो दो हज़ार दस के नीचे गाड़ी है उस पर लोन नहीं होता है और जो दो हज़ार दस के ऊपर गाड़ी उस पर लोन करके देंगे.
तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.